Aawaj maharastra news चॅनलचे संपादक संजय बोरगे यांचा कोकण गौरव पत्रकारिता पुरस्काराने सन्मान झाला आहे. कोकणातील सिंधुदुर्गमधील मालवणमध्ये प्राध्यापक डॉक्टर BN Kharat यांच्या वतीने अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद व राष्ट्रीय बहुभाषिक साहित्य कला पर्यटन संमेलनात पत्रकार संजय बोरगे यांच्या पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबाबत पद्मश्री परशुराम गंगावणे यांच्या हस्ते हा मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला.
जर ही हुकुमशाही आपल्याला काढायची असेल तर समाजाने जागृत होणं गरजेचं आहे आणि जागृत होण्याचं काम समाजाच्या पत्रकारांनी करायचं आहे. म्हणून डॉक्टर आंबेडकर म्हणतात की भारताचा लोकशाहीचा चौथा स्तंभ कोण असेल तर तो पत्रकार. हा मात्र नीट उघडा डोळ्याने त्याने बघितलं पाहिजे, त्याने मनन चिंतन केलं पाहिजे. पुढचे सत्कार मूर्ती आहेत विमल बबन पवार. विमल बबन पवार पुढचे सत्कार मूर्ती आहेत. चिपळूणच्या सुकन्या आहेत विमल पवार यांना, ज्यांनी सातत्याने निबंध लेखन या प्रकारामध्ये आपलं वर्चस्व दाखवलं आणि अनेक निबंध लेखनाला जालना जिल्ह्याच्या पुढच्या वाटचालीसाठी आपण मनपूर्वक शुभेच्छा देऊया आणि या ठिकाणी पुस्तक प्रकाशन सोहळ्याकडे वळूया. आपण या ठिकाणी पुस्तक प्रकाशन सोहळा.